प्रतिनिधी गोकुळ देवरे. शहर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे शिवसेना उबाठा पक्षाचे अधिकृत उमेदवार अनिल आण्णा गोटे यांच्या प्रचारार्थ भव्य कार्यकर्ता मेळावा येथील राजर्षी शाहू राजे नाट्यगृहात शिवसेना नेते माननीय खासदार संजय राऊत यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या शहरात 7 वेळा चांगले चांगले सुशिक्षित उमेदवार देऊन सुद्धा 35 वर्षाच्या काळात निवडणुकीत पराभूत झाले. एकदाही विजयी न झाल्यानं मोठी खंत शिवसैनिकांना असल्यानं यावेळी शिवसेनेनं कंबर कसली असून त्या संकल्पनेचा मेळावा घेण्यात आला. यावेळी उमेदवार अनिल अण्णा म्हणाले की भावांनो आणि माता बहिणींनो, मी शिवसेनेची उमेदवारी केल्याबाबतीत अनेकांनी मला प्रश्न विचारले, पण मी एकच उत्तर दिलं की मला धुळे शहरातील समस्या पूर्ण करायची आहे, म्हणून मी शिवसेना पक्षाची उमेदवारी घेतली. ही माझी शेवटची निवडणूक आहे, असं देखील ते म्हणाले.
दाखवत नाही याबद्दल आता आमच्या कोणाच्याही मनामध्ये शंका राहिलेली नाही. आणि त्यामुळे माझी पत्रकार बांधवांना विनंती असेल की आपणही आता महाविकास आघाडीच्या उमेदवारांकरता जेवढं तुम्हाला मदत करता येईल सगळी मदत आपण सर्वांनी करावी ही तुम्हाला आमची विनंती.
दांडा बांबू त्यांचा आणि वर आता भगवा आपला आहे. त्याच्यामुळे हा जो भगवा झेंडा इतक्या डौलान आणि मजबूतीनं फडकणार आहे की तुमच्याकडले काय बोगस धर्मयोद्धे काय. मी गोटे अण्णांना सांगू इच्छितो की आपण तसे शिवसैनिकच आहात आणि बाळासाहेब ठाकरेंशी, हिंदुहृदय सम्राटांशी अत्यंत जिव्हाळ्याचा संबंध असलेला हा आमचा अण्णा पहिल्यापासून.
साहेब, माझ्या दोन्ही गुणांवर प्रेम करणारे लोक. मी देवेंद्र फडणवीसांना सांगितलं, म्हणजे साहेब मी गुंडगिरी आवडता आवडता नाशिकला येतोय, नका तुम्ही या गुंडांना घेऊ, पक्षाच्या जुन्या कार्यकर्त्यांना तुम्ही मोठं करा. तर साहेबांचं उदाहरण दिलं बाळासाहेबांचं, म्हणजे साहेबांनी चपलीवाले, रिक्षावाले, रस्त्यावरचे लोक सगळ्यांना प्रतिष्ठा दिली, निवडून आणलं, म्हणून शिवसेना शिकते.
लक्षात घ्या म्हणजे.
त्या मतदारसंघात काय चाललंय आणि काय होईल याची जर माहिती हवी असेल तर त्या त्या भागातल्या पत्रकारांशी संवाद ठेवला आणि तो मी नेहमी ठेवत असतो. हे सर्वे येत असतात, आकडे येत असतात, पण आमची जी सर्वेची टीम आहे ती आपण सगळ्या गावागावातले पत्रकार, लहान पत्रकार असेल, मोठा असेल, मोठ्या वृत्तपत्राचा, तो ज्या पद्धतीनं माहिती देत असतो त्यानुसार अनेकदा आम्ही त्या त्या मतदारसंघामधल्या भूमिका आणि धोरणही बदलतो. आता मगाशी लिफ्टमध्ये मला काही पत्रकार बांधव म्हटलं कसं काय चाललंय, मला वाटलं महाराष्ट्रात काय चाललंय, म्हटलं महाराष्ट्रात तर धुळ्यात काय चाललंय, म्हटलं अण्णांनी स्पीड पकडलाय.
सौ शालिनीताई दिलीप चित्ते, मनोज आनंदराव वाल्हे माजी शिक्षण मंडळ सदस्य, सगळे लोकसंग्राम संघटनेतनं आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतायत. पुढची नावं आहेत ज्येष्ठ पत्रकार निम्मा नाना मराठे, मराठा क्रांती मोर्चाचे प्रमुख शिलेदार निम्मा नाना मराठे, चला पडा. बाजीरावजी खैरनार, ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष बाजीराव खैरनार, लल्लू सेठ, प्राध्यापक रवींद्र पाटील, साप्ताहिक रक्तबंधू ॲडव्होकेट नितीन चोरडिया, डॉक्टर संजय पिंगळे, सलीम लंबू प्रवेश किया लंबूवर. निम्मा नाना मराठे, मराठा क्रांती मोर्चाचे प्रमुख शिलेदार साहेब, काल त्यांनी ठराव करून आपल्या Nitin advocate Nitin Chordia, doctor Sanjay Pingale, doctor Somnath Chaudhari, उद्योजक मनीष थोरात, राजेंद्र भगवंत शिंत्रे, माजी संचालक गस बँक धुळे नंदुरबार बँकेचे, संतोष बाळूभाऊ शेंडगे, संतोष भाऊ शेंडगे, बाळूभाऊ शेंडगे, दीपेश नांद्रे, राजेंद्र माधव केकान हे भारतीय जनता पार्टीत आपल्याकडे प्रवेश करतायत. 2-3 वेळा नगरसेवकला देवाभाऊ भांडारकर, महिला कार्यकर्ता आहेत, अमरदीप दगडू पवार, प्रवीण ठाकरे, राजेंद्र चौधरी. 2 मिनिट, नावं सिरियल घेऊया. लल्लू सेठ मनियार.